ए बाबू, जय हरी माऊली, जय हरी. बघा, देखलो हमारा बाबू कसं तयार झालाय. बघ चू चू पकड. बघा, आज चिवच्या नारायणच्या शाळेत आहे पालखी. चला, पालखीला जायचंय. गेलं
मांजर कुठे?
<laughs> बाबू.
अजून चाललंय तिकडं.
आमचा बाबू पण चाललाय बा पालखीला. चला माऊली, चला शाळेत आता तुम्ही. <laughs> चला, मुलांना घेऊन चालले शाळेत. तर आज आहे त्यांच्या नाही काय छान आहे. तर धनश्री नेसली साडी, इकडं आर्यनी पण घातलाय पोशाख वारकरीचा आहे आर्यन. बघा, जय हरी माऊली. चला चला पटापटा, तर जायचंय शाळेत. तर आलो बघा मुलांना घेऊन शाळेत. तर बघू शकता लहान मुलं किती भारी सजून आल्यात. तर म्हणतात ना, जसं लहान मुलात देव दिसतो तसं खरं त्यांच्यात देव दिसला जातो आणि साक्षात्कार तुम्ही बघू शकता. तर महाग पण भरपूर गर्दी आहे. तर मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवते आमच्या पाठशाळेचा. तर बघू शकता. चला, सगळ्यांना जय हरी माऊली. तर दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी शाळेमध्ये दिंडी आहे.
सगळ्यांनी म्हणायचं बरं का, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
बघा, सर म्हणू लागते सगळ्यांना. तर
चला, ज्ञानेश्वर माऊली म्हणा बघांनी.
त्या माऊली तुकाराम.
म्हणा म्हणा मॅडम तुम्ही.
म्हणा ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. चला माऊली. तर बघू शकता दिंडी चालली आहे. चला चला. तर चला, पालखी पण दाखवते मी तुम्हाला. पालखी पण आहे. चला माऊली, दर्शन घेऊ द्या. थांबा आम्हाला माऊलीच. हा चला, जय हरी माऊली. तर छान बघू शकता, बाग मुलं पण आहेत. छान छान. तर बघू शकता, तर अशी दिंडी काढायची चालली आहे. तर पालखी बाजारपेठमध्ये आणली मंदिरापाशी. बघू शकता मागं पालखी आणि मागं मुलं येतात, त्यांचा गजर पण चालू आहे. तर तुम्हाला मी दाखवते. तर खरंच मला पण वाटतं मी ह्यांच्यासोबत पंढरपूरला वारीला चालली. तर दाखवते बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला.